आज आपण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. म्हणजे कालच परिपत्रक काढलेलं आहे. प्रति सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांना पाठवलेले परिपत्रक आहे. सर्व सीओ साहेबांना पाठवलेले परिपत्रक आहे. त्याचा मुख्य विषय असा आहे बघा, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस. महोदय, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीबाबतचे धोरण दिनांक अठरा जून दोन हजार दोन हजार चोवीस बघा, अठरा जून अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सुधारित करण्यात आले आहे. या शासन निर्णयातील व्याख्या एक पॉईंट आठ येथे विशेष संवर्ग शिक्षक भाग एक करिता पात्र गणले जाणारे शिक्षक नमूद केले आहेत. बघा, ही जी सध्या जी बदली प्रोसेस चालू आहे ती आपली अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील सुधारित धोरणानुसार चालू आहे. यामध्ये जो व्याख्या एक पॉईंट आठ मध्ये बघा, म्हणजे विशेष संवर्ग शिक्षक भाग एक करिता म्हणजेच संवर्ग एक भागसाठी जो तिसरा मुद्दा आहे, म्हणजे तीन नंबरचा जो मुद्दा आहे बघा, हृदय शस्त्रक्रिया झालेल्या शिक्षकांना, तसेच जो पंधरावा मुद्दा आहे, जोडीदाराची हृदय शस्त्रक्रिया झालेली असेल तर अशा शिक्षकांना विशेष संवर्ग शिक्षक भाग एक म्हणून गणले जाते. या संवर्गातील शिक्षकांना बदलीस नकार देण्याचा अधिकार असून या शिक्षकांना केवळ विनंतीवरूनच बदली देण्यात येते. या ठिकाणी पुढे पाहूया. शासन निर्णयातील उपरोक्त तरतुदीनुसार शासनास केवळ गंभीर आजाराने ग्रस्त शिक्षक, जोडीदार गंभीर आजाराने ग्रस्त असेल तरच अशा शिक्षकांना बदलीचं सूट देणे अभिप्रेत आहे. म्हणजे जो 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 क्रम लावलेला आहे, तीन नंबरचा जो आहे बघा हृदय शस्त्रक्रिया आणि पंधरा नंबरचा जोडीदाराची हृदय शस्त्रक्रिया, या गंभीर आजारांना त्यांना सवलत देणं आवश्यक आहे. केवळ गंभीर आजाराने ग्रस्त शिक्षक व जोडीदार जोडीदार गंभीर आजाराने ग्रस्त असेल तर अशा शिक्षकांना बदलीचं सूट देणं अभिप्रेत आहे. त्यामुळे हृदय शस्त्रक्रिया म्हणजे केवळ बघा हृदय शस्त्रक्रिया म्हणजे यांनी या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. Bypass surgery, open heart surgery आणि इम्प्लांट सर्जरी हे तीन प्रकारचे सर्जरी त्यामध्ये समाविष्ट आहेत हृदय शस्त्रक्रियामध्ये. इत्यादी अशा अशा गंभीर शस्त्रक्रिया झालेल्या शिक्षकांनाच बदलीतून सूट किंवा विनंती बदली देणे आवश्यक आहे. अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना विशेष संवर्ग शिक्षक भाग एक चा लाभ अनुज्ञेय नाही. म्हणजे बघा, मी सांगितल्याप्रमाणे bypass surgery, open heart surgery, implant surgery हे हृदय शस्त्रक्रियामध्ये येतात, मात्र अँजिओप्लास्टी हे यामध्ये येत नाही. म्हणजेच अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना विशेष विशेष संवर्ग शिक्षक भाग एकचा लाभ अनुज्ञेय नाही, म्हणजे देता येत नाही. तथापि काही जिल्हा परिषदाकडून अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना विशेष विशेष संवर्ग शिक्षक भाग एकचा लाभ अनुज्ञेय करण्यात आलेले आल्याचे शासनाच्या निदर्शनात आले आहे. म्हणजे बघा, तरीही अँजिओप्लास्टी झालेल्या काही काही जिल्हा परिषदांमध्ये जे शिक्षक बांधव आहेत, ज्यांनी अँजिओप्लास्टी झालेले आहेत त्यांनी देखील या तीन नंबरच्या हृदय शस्त्रक्रिया झालेल्यामध्ये लाभ घेतला आहे.
तर हे लाभ त्यांना चालत नाही. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेकरता सर्व जिल्हा परिषदांनी समान कार्यपद्धती वापरणे आवश्यक आहे. हे महत्वाचं आहे. सर्व जिल्हा परिषदांनी समान कार्यपद्धती वापरणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व मुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद यांना सूचित करण्यात येते की दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस व तेवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार यापुढील, बघा आता आता यापुढील म्हटलेलं आहे, यापुढील म्हणजे आता ही जी दोन हजार पंचवीस ची जे जिल्हांतर्गत बदली सुरू आहे, यापुढील म्हणजे याच्यानंतरची जिल्हांतर्गत होईल किंवा आंतरजिल्हा बदली होईल, आंतरजिल्हा बदली होईल, त्या बदली करता केवळ हृदय शस्त्रक्रिया म्हणजे बायपास सर्जरी. आता त्यांनी जो तीन नंबरचा दिलेला बघा, हृदय शस्त्रक्रिया मध्ये काय काय येणार आहे, तर bypass surgery, open heart surgery, implant surgery इत्यादी गंभीर शस्त्रक्रिया झालेल्या शिक्षकांना तसेच जोडीदारांची हृदय शस्त्रक्रिया म्हणजेच म्हणजेच आणि जो पंधराचा पंधरावा नंबर दिलेला बघा, त्या जोडीदाराची हृदय शस्त्रक्रिया म्हणजे bypass surgery, open heart surgery आणि इम्प्लांट सर्जरी इत्यादी शस्त्रक्रिया झाली असेल तरच विशेष संवर्ग शिक्षक भाग एक म्हणजे संवर्ग एक मधून त्याला लाभ देण्यात अनुदेय करण्यात यावा. आणि जो अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना विशेष संवर्ग शिक्षक भाग एक म्हणून लाभ अनुज्ञेय करण्यात येऊ नये. म्हणजे शिक्षक बांधव जर अँजिओप्लास्टी झालेला असेल तर त्याला संवर्ग एक मधून लाभ दिला जाणार नाही. शासनाच्या सदर आदेश शासनाच्या सदर सूचनांचे पालन करण्याची जबाबदारी सर्व जिल्हा परिषदांना राहील. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे संवर्ग एक मधून आता आपल्याला एन्जिओप्लास्टी झालेल्या शिक्षक बांधवांना त्यातून लाभ दिला जाणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.